भोन बुद्ध स्तूप वाचवण्याकरिता 17 मार्चला बुलढाण्यात मोर्चा. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने करण्यात आले मोर्चाचे आयोजन. संग्रामपूर तालुक्यातील भोन येथील मौर्यकालीन बुद्ध स्तूप वाचवण्याकरिता भारत मुक्ती मोर्चाशी संलग्नित असलेल्या बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने 17 मार्चला बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर विशाल धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाच्या नियोजनासंदर्भाची माहिती देण्यासाठी आज 14 मार्चला बुलढाणा येथे एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. भूमिमुक्ती मोर्चाचे प्राध्यापक वामन मेश्राम व प्राध्यापक विलास खरात यांच्या नेतृत्वात 17 मार्चला काढण्यात येणाऱ्या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन BINचे प्रदेशाध्यक्ष मधुकर गव्हांद, कुणाल पैठणकर, सुजित बांगर, प्रताप पाटील, प्रकाश धुरंधर, संगीता मोहोड, भागवत जाधव आदींनी केले आहे.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून बुलढाणा या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. 17 मार्च 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती जो धडक मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, या धडक मोर्चाला महाराष्ट्रभरातून या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोकांची उपस्थिती ही असणार आहे. भोन स्तूप जे मौर्यकालीन बुद्धाच्या पावन अस्थिवरती या ठिकाणी संग्रामपूर तालुक्यात भोन या ठिकाणी आहे, त्या स्तूपाचं उत्खनन व्हावं, त्याचं संवर्धन व्हावं या अनुषंगाने हे आंदोलन या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून घेण्यात येत आहे आणि या आंदोलनाला या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी राज्यातील सर्व लोकांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे.